तुमच्या गाडीवरती हल्ला करण्यात आलेला आहे, नेमकं प्रकरण काय आहे आणि कुणी केलाय हल्ला?
प्रकरण असं आहे की मी सेनेमधून भाजपमध्ये प्रवेश केला, तर भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर हे पक्षप्रवेश झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्यावरती एक हल्ला करण्यात आला. ते संध्याकाळी 6 वाजता म्हणजे 6 वाजता मी माझ्या पोरांना घ्यायला जात होतो शाळेमध्ये. सचिन खंडागले उर्फ टकल्या नावाचा एक गुन्हेगार आहे, त्यांनी माझ्या गाडीला अडवून मला शिवीगाळ करून माझ्यावरती हल्ला केला होता. त्याच्यावरती आपण एक NC नोंदवली होती त्या टायमाला. मग काहीच विषय नाही, मग ते संपलं. मग आता निवडणूक झाली, निवडणूकचा निकाल निघाला. निकाल निघाल्यानंतर आम्ही आमचा जल्लोष केला की आमची शीट लागली. शीट लागल्यानंतर जे जल्लोष झाला आहे काल आमचं, आणि नेमका काल जल्लोष झाला आणि आज आमची सभा झाली आणि सभा झाल्यानंतर मी माझ्या घरी आलो. तर घरी बसून जेवण वगैरे करून मी घरी बसलेलो असताना 12-12:10च्या आसपास जोरदार आवाज झाला माझ्या घराच्या खालती. 2-3 धडाधड आवाज आले. मी बोललो काहीतरी झालं असेल, पण परत आवाज आला तर शिवीगाली कोण देताना माझा असं झाला की कोणतरी शिवी वगैरे देतो आणि काहीतरी भांडणं झाली, म्हणून मी काच उघडली. काच उघडली तर बघतो तर सचिन टकल्या परत तिथे उभा आहे आणि शिव्या देतोय, ए परदेशी तुला मी जीवेनी मारून टाकीन, तू कोण आहे तुला माहीत नाही मी कोण आहे, मी इकडचा भाई आहे वगैरे वगैरे चालू होतं आणि काय काय चालू होतं ते. म्हणजे माझ्या घराच्या खालती येऊन माझी गाडी W10 XV 500 ज्याच्याने मी नेहमी प्रवास करतो ती गाडी पूर्ण फोडून टाकली, पूर्ण मागची पुढची काच. मला फक्त एकच सांगायचं आहे की बदलापूरमध्ये चाललंय काय, राजकारण आहे की गुंडगिरी आहे की गुंडशाही आहे? मी पक्षप्रवेश केला त्याच्यानंतर मला मारहाण करण्यात आली आहे. आज आमची शीट निवडून आल्यानंतर परत माझ्यावरती हल्ला करताय, म्हणजे नेमका याच्या पाठीमागे आहे कोण, हे प्रकार कोण घडवून आणतोय? सचिन टकल्या उर्फ सचिन खंडागले उर्फ टकल्या एवढा मोठा गुन्हेगार आहे की त्याला पोलिसांची भीती नाही का, तो घाबरत नाहीये की त्याला कोण सपोर्ट करतोय?
या अगोदर देखील हल्ला झाला होता.
या अगोदर हल्ला झाला होता माझ्यावरती. त्या टायमाला पोलीस प्रशासन माझ्यासोबत आहे, मला माहिती आहे, पण काहीतरी इलेक्शनचा आचारसंहिता होती, इलेक्शन होते, यंत्रणा थोडी बिझी होती, परत हल्ला करण्यात आलाय. म्हणजे मी विचार काय करायचा आता, माझी फॅमिली आणि माझी सुरक्षा, म्हणजे मला विचारच समजत नाही की मी काय करायला पाहिजे.
पक्षश्रेष्ठींकडे तुम्ही याबद्दल सांगितलं?
हो, आमच्यासोबत अण्णासाहेब आहे, पक्षश्रेष्ठी आहेच, जे आमचे करता करता आमचे मार्गदर्शन सोबत आहे.
काय सांगाल, भाजप कार्यकर्त्यांवर अशा प्रकारे हल्ला होतोय, कशा प्रकारे तुम्ही एकंदरीत पाठपुरावा करता?
खरं तर हा प्रकार आहे, हा दुर्दैवी प्रकार आहे. राजेश यांनी निवडणुकीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. ज्या दिवशी प्रवेश केला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याची गाडी अडवून ह्याच सचिन खंडागळे उर्फ टकल्या यांनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, गाडीतनं खालती उतरवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला राजेश यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली होती, पण इलेक्शनची गडबड असल्यामुळे पोलीसही बिझी होते, त्यांनाही वेळ नव्हता, त्यामुळे पोलिसांनाही त्याकडे दुर्लक्ष झालं असेल किंवा वेळ मिळाला नसेल. पण आज इलेक्शन झाली, काल रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर आज लगेच परत ह्याच्या घराच्या खालती जाऊन गाडी पूर्ण फोडण्यात येते आणि शिवीगाळी करण्यात येते दमदाटी करण्यात, म्हणजे केवढ्या मोठ्या प्रमाणात दहशत ही माजवण्याचा प्रयत्न होतोय. तर पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की निवडणुकीमध्ये थोडे वादावादी होतात, आपण ते समजू शकतो, पण निवडणूक झाल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याच्या घराच्या खाली जाऊन त्याची गाडी पूर्ण फोडणं आणि त्याला शिवीगाळी करून दहशत माजवणं हा जो प्रकार आहे हा पोलिसांनी वेळीच मोडला पाहिजे. अन्यथा बदलापूरमध्ये कार्यकर्त्यांना, प्रामाणिक कार्यकर्त्यांना काम करणं, राहणं हे मुश्किल होईल. एवढीच माझी विनंती आहे.
या संदर्भात तुम्ही आमदार किसन कथोरे यांच्याशी बोलणं केले का? त्यांच्या कानावर ही घटना घडली का?
नाही,
कारण या अगोदर देखील अशी घटना झाली होती, पक्षप्रवेश केला म्हणून हल्ला झाला होता या अगोदर तुम्ही.
आजचा प्रकार अजून त्यांना सांगितलेला नाही, पण ज्यावेळेला पक्षप्रवेश केला होता त्यावेळेला आमदार साहेबांच्या कानावर घातलं होतं की बुवा असं असं याची गाडी अडवून ह्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आहे, हे त्यावेळेला सांगितलं होतं.
नक्कीच. मागणी काय असणार आहे अगदी थोडक्यात?
मागणी फक्त मला पोलीस प्रशासनाची आहे की बाबा सचिन खंडागले उर्फ टकल्या हे जे कृत्य करत आहे त्याला पकडून त्याच्यावरती योग्य ती कारवाई करा आणि याच्या मागचे सूत्रधार कोण आहे त्याला समोर आणा.